मनमाडला बाईक चोरीचे रॅकेट उघडकीस, 25 चोरीच्या बाईकसह दोघांना अटक. नाशिकच्या मनमाडमध्ये पोलिसांनी दुचाकी चोरीचे मोठे रॅकेट उघडकीस आणले असून दोन दुचाकी चोरांसह पोलिसांनी शितापीने ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरीच्या 25 दुचाकी ताब्यात घेतल्या. नामपूर, मालेगाव, कोपरगाव व मनमाड शहर परिसरातून दुचाकी चोरल्याची कबुली चोरट्यांनी दिली असून न्यायालयाने चोरट्यांना 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मनमाड रेल्वे स्टेशन हे सर्वात मोठं जंक्शन आहे. त्याच्यामुळं बाहेरील लोकांचा क्राऊडचं येणं जाणं चालू असतं 24 तास. याच्यामुळे या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी मोठ्या प्रमाणात व्हायची. आम्हाला आत्तापर्यंत याच्यामध्ये वारंवार प्रयत्न करून यश मिळालं नव्हतं, पण मागच्या 4-5 दिवसापूर्वी आम्हाला एक आरोपी मोटरसायकल काढून जात असताना तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याला उचलल्यानंतर त्याच्यासोबत शुभम झालटे म्हणून जो सध्या नाशिकला राहतो पण आहे मनमाडचा, ते दोन्ही आरोपी आकाश सुभाष राऊत आणि शुभम विशालदीप झालटे असे हे दोघं आहेत. दोघं रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि दोघांकडून जवळपास वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून उचललेल्या गाड्या त्या मनमाड येथे, नामपूर, मालेगाव आणि जायखेडा या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आणि कोपरगाव या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ह्या सर्व गाड्या रिकवर झालेल्या आहेत. आतापर्यंत 25 गाड्या आम्हाला रिकवर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. 3 दिवसाची पीसी होती पोलीस कस्टडी रिमांड. आज परत आम्ही पोलीस कस्टडी रिमांडसाठी माननीय न्यायालयाला विनंती करणार आहोत. बऱ्याच दिवसानंतर यश मिळालेलं आहे. एका हेडखालीच आम्हाला त्या बाबतीत मिळत नव्हतं, पण ते आता सध्या आम्हाला मिळालेलं आहे आणि 25 गाड्या आम्ही चोरलेल्या गाड्या रिकवर करण्यामध्ये यशस्वी झालो. याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू सर, तसेच आमचे SDPO Bajirao Mahajan sir यांचे मार्गदर्शन लाभलं. तसेच माझी सर्व टीम, माझे सर्व दुय्यम अधिकारी आणि DBचा स्टाफ तसेच बीटचे अंमलदार सर्वांनी मिळून एकत्रित मेहनत केली आणि यश मिळालेलं आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.